नमस्कार. भारतात एक हजार मुलांच्या प्रमाणात भारतात एक हजार मुलांच्या प्रमाणात फक्त मुली नऊशे त्रेचाळीस आहेत. फक्त मुली नऊशे त्रेचाळीस आहेत. म्हणजेच म्हणजेच सत्तावन्न मुले लग्नाशिवाय राहतात. म्हणजेच सत्तावन्न मुले लग्नाशिवाय राहतात. आणि हीच मुले पुढे जाऊन आणि हीच मुले पुढे जाऊन अटल बिहारी वाजपेयी, अब्दुल कलाम आणि रतन टाटा बनतात. हीच मुले पुढे जाऊन हीच मुले पुढे जाऊन अटल बिहारी वाजपेयी, अब्दुल कलाम आणि रतन टाटा बनतात. उरलेली नऊशे त्रेचाळीस लग्न झालेली मुले उरलेली नऊशे त्रेचाळीस लग्न झालेली मुले कुकरच्या तीन शिट्या झाल्या की कुकरच्या तीन शिट्या झाल्या की गॅस बंद करतात, गॅस बंद करतात. लक्षात ठेवा. धन्यवाद.